रांजणगाव एमआयडीसी पोलिसांनी चेन स्नॅचिंग प्रकरणातील फरार आरोपीला अटक करून एकूण आठ गुन्हे उघडकीस आणले आहेत. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी पिंपरी दुमाला, तालुका शिरूर येथील धनगरवाडा स्नॅक सेंटरसमोर उभ्या असलेल्या सौ वंदना रोहिदास शेटे, वयवर्ष तेहतीस, यांच्या गळ्यातील साठ हजार रुपये किमतीचे अकरा ग्रॅम वजनाचे सोन्याचे मिनी गंठण दोन अज्ञात व्यक्तींनी मोटरसायकलवरून येत जबरदस्तीने हिसकावून चोरले होते. याबाबत रांजणगाव एमआयडीसी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणातील प्रमुख आरोपी मारुती उर्फ गोविंद रामनाथ आंधळे, वयवर्ष अडोतीस, राहणार लिंबोडी, तालुका आष्टी, जिल्हा बीड यास चार जुलै रोजी पोलिसांनी अटक केली. आरोपीकडून गुन्ह्यात वापरलेली अपाचे एकशे साठ आर टी आर मोटरसायकल एक लाख रुपये किमतीची जप्त करण्यात आली आहे. त्यानं चोरलेले दागिने आष्टी येथील एका सोनाराकडे विकल्याची कबुली दिल्यानंतर त्या सोनाराकडून दहा तोळे सोन्याचे दागिने रुपये नऊ लाख किमतीचे हस्तगत करण्यात आले. या गुन्ह्यातील दुसरा आरोपी शरद पवार हा गुन्हा घडल्यानंतर फरार होता. पोलीस नाईक योगेश गुंड यांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार आरोपी नाशिक येथे नातेवाईकांकडे येणार असल्याचं समजल्यावर सहाय्यक फौजदार दत्तात्रय शिंदे आणि पोलीस नाईक गुंड यांनी सापळा रचून त्याला नऊ जुलै रोजी अटक केली. आरोपींवर एकूण आठ गुन्हे तपासात समोर आलेत. अटक आरोपींनी याआधी रांजणगाव एमआयडीसी पोलीस स्टेशन येथे दोन, शिरूर पोलीस स्टेशन येथे एक, शिक्रापूर पोलीस स्टेशन येथे एक, आळंदी पोलीस स्टेशन येथे एक, चाकण पोलीस स्टेशन येथे दोन, कर्जत पोलीस स्टेशन अहिल्यानगर येथे एक असे एकूण आठ गुन्हे केले असल्याचं निष्पन्न झालंय. हा तपास पोलीस अधीक्षक संदीप गिल, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे, उपविभागीय अधिकारी प्रशांत ढोले, रांजणगाव एमआयडीसी पोलीस निरीक्षक महादेव वाघमोडे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार दत्तात्रय शिंदे, पोलीस कॉन्स्टेबल योगेश गुंड, पोलीस कॉन्स्टेबल उमेश कुतवळ, पोलीस हवालदार विलास आंबेकर, पोलीस कॉन्स्टेबल किशोर शिवणकर.